नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. शाप खरा ठरतो का किंवा एक शाप देऊन कुणाचे वाईट करणे शक्य आहे का? शाप खरा ठरतो हे जरी खरे असले तरी शाप देऊन कुणाचे वाईट करणे शक्य नसते. कारण शाप खरा ठरतो म्हणजे ज्या व्यक्तीचा आत्मा दुखावतो, मन व्याकुळ होते आणि समोरच्याचे वाईट वागणे, कटुबोल, अमानुष अमानुष छळ, विनाकारण त्रास देणे, फसवणूक करून त्याच्या भावना दुखावणे, स्वतःची चूक असतानाही दुसऱ्याला शिवीगाळ करणे, बेघर करणे, रस्त्यावर आणणे, अशा गोष्टी अशा गोष्टीमुळे नकळत त्या माणसाच्या मनात त्रास देणाऱ्या व्यक्तीविषयी अंतर्मनातून ज्या भावना निघतात त्या कालांतराने खऱ्या होतात. पण त्यासाठी स्वतः ती व्यक्ती तितकीच प्रामाणिक व सत्यवादी असावी लागते. तिची पात्रता असेल तरच तो शाप लागेल. मग त्या व्यक्तीची मग त्या व्यक्तीच्या शापापासून कोणीही वाचत नाही, हे मात्र खरे आहे. पण जर शाप देणारी व्यक्ती स्वतःच स्वतः चुकीचे वागत असेल आणि कुणावर अन्याय करीत असेल, बेमालूमपणे मुद्दाम मुद्दामपणा करत असेल, कुणाच्या जीवनात अडचणी निर्माण करत असेल तर मात्र त्या व्यक्तीचा शाप समोरच्या व्यक्तीला कधीही लागत नाही, तर स्वतःचे स्वतःलाच लागतो. हे ध्यानात ठेवण्यासारखी एक गोष्ट आहे. असे म्हणतात, का ग जिभी लावती ज्याची त्याला भवती. म्हणून माणसाने जरा विचारपूर्वक बोलावे. उगाच रागाच्या भरात अपशब्द बोलून उगाच रागाच्या भरात अपशब्द बोलू नये. त्याची चूक नसेल तर ते शब्द माघारी फिरतात आणि चूक असेल तर मात्र समोरच्याला भोग भोगायला लावतात. शाप एक वरदान आहे, पण त्याचा उपयोग कुठे, कुणासाठी, कसा करावा याचा विचार करण्याइतपत माणसाकडे वेळ नसतो. माणूस रागाच्या भरात उम माणूस रागाच्या भरात उमद्या वयात घमेंडीखोर वृत्तीने बोलून जातो घमेंडीखोर वृत्तीने बोलून जातो खरा, पण त्याचा असर समोरच्या व्यक् समोरच्याची चूक नसेल तर स्वतःला होतो. त्यासाठी ज्याच्या जिभेवर ताबा असतो त्याला वाचा सिद्धी प्राप्त होते आणि त्याचा उपयोग चांगल्या कामासाठी केला की त्या माणसाबरोबर त्याचे स्वतःचे सर्व चांगले होते. अन्यथा चुकीचे वागले अन्यथा चुकीचे वागणे झाले तर त्या माणसाचे आत्मे शाप देतात व स्वतःचा आत्मा साक्ष देतो. कारण आत्मा कुणाचा भाऊबंद नाही किंवा कुणाला बांधील नाही. हृदयाच्या बंद पिंजऱ्यात त्याची जागा कुठे हे कुठे आहे हे अजून कोणत्याही शास्त्रज्ञाला माहीत नाही. त्यामुळे तो अमर आहे. त्याचे बोल अजरामर राहतात व त्याचे शाप फेडावे लागतात. त्या माणसाला ज्याने त्या माणसाला ज्याने त्या आत्म्याला दुखावलं असतं. म्हणून देता आलं तर भरभरून द्यावं ते प्रेम आणि बोलता आलं तर मनमोकळेपणाने बोलावं. ते शब्द माणसाने माणसाचे जीवन घडवतात. मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.